सम्राट अशोक स्मारक व संत गाडगे महाराजांचा पुतळा उभारणीसाठी आनंद लोंढेंच्या नेतृत्वात रास्ता रोको. स्मार्टफोन वापरा परंतु मानसिक स्वास्थ्य घालवू नका, मोटिवेशनल स्पीकर गौर गोपालदास यांचा सल्ला. नियम व अटींचे पालन करूनच डीजे साऊंड वाजवा, डीजे चालक मालक संघटनेच्या वतीने आवाहन. आणि पावसाळ्यात दोन तीन वेळा ओव्हरफ्लो झालेला नकाने तलाव हिवाळ्यातही तुडुंब, सांडव्यावरून पाणी. वारकरी सन्मान सोहळ्यानिमित्त महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार, कीर्तनकार हबप निवृत्ती देशमुख इंदोरीकर महाराज यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम गुरुवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत. ठिकाण बाळापूर उपनगर, तालुका जिल्हा धुळे. इंदोरीकर महाराज यांच्या जाहीर कीर्तनाच्या कार्यक्रमाला उपस्थितीचे आवाहन श्री महेश भाऊ मिस्त्री, श्री अमित मारुतीराव पवार, श्री किरण तात्या जोंधळे, श्री योगेश अण्णा चौधरी, श्री प्रमोद भाऊ चौधरी यांनी केले आहे. सिव्हिल हॉस्पिटल धुळे यांच्या आवारातील वापरात नसलेली अंदाजे पंधराशे चौरस फूट जागा प्रियदर्शनी सम्राट अशोक स्मारक उभारणीसाठी उपलब्ध करून देण्यात यावी. धुळे महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराला राष्ट्रसंत गाडगे महाराजांचं नाव देऊन त्यांच्या पुतळ्याची स्थापना करण्यात यावी, अशा मागण्या करीत संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ व प्रियदर्शनी सम्राट अशोक स्मारक समितीतर्फे धुळे शहरातील शिवतीर्थ चौकात रास्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. आनंद लोंढे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. तसेच मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी आणि मनपा आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की धुळे शहरातील देवपूर येथील एकविरा देवी मंदिर परिसरातील सिटी सर्वे क्रमांक पंचेचाळीस एकोणसाठ ऑब्लिक एक ई क्षेत्रफळ पासष्ट बाय पंचेचाळीस चौरस फूट असलेली जागा श्री संत गाडगे महाराज मठ यांचा ताबा व सातबारा नोंद श्री संत गाडगे महाराज सांस्कृतिक मंडळ देवपूर धुळे यांच्या नावे करण्यात यावी. सिव्हिल हॉस्पिटल धुळे यांच्या आवारातील वापरात नसलेली अंदाजे पंधराशे चौरस फूट जागा प्रियदर्शनी सम्राट अशोक स्मारक उभारणीसाठी उपलब्ध करून देण्यात यावी. धुळे महानगरपालिका प्रवेशद्वाराला राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचं नाव देऊन त्यांचा पुतळा बसविण्यात यावा, अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या असून या संदर्भात यापूर्वी दिलेली निवेदने, स्मरणपत्रे सोबत जोडण्यात आली आहेत.
या आंदोलनात समितीचे अध्यक्ष आनंद लोंढे, किरण गायकवाड, सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष अमोल गायकवाड, संजय गवळी, राजीव गवळी, भिका निकम, दिलीप गवळी, महेंद्र गवळी, महेंद्र निकम, जितेंद्र निकम, प्रवीण शिंदे, मनोज वाघ, सूर्यकांत सगरे, मनोज गवळी, पवन गायकवाड, रेखा गवळी, कल्पना निकम, मनीषा सगरे, शोभाबाई निकम, निकिता गवळी, रोहिणी सगरे, गायत्री सगरे, निकिता निकम, लता शिरसाट, संगीता गवळी, पल्लवी सगरे, रवी कढरे, भैया वाघ, रोहित सोनोने, विलास पारदे, प्रशांत सोनोने आणि नागरिक तसेच महिला सहभागी झाल्या होत्या.
गेल्या अनेक वर्षापासून धुळे जिल्ह्यामध्ये एकोणावीसशे पन्नासच्या दशकामध्ये राष्ट्रसंत गाडगे महाराज ज्या ठिकाणी येऊन गेले होते, देवपूर एकविरादेवी मंदिर परिसरामध्ये, तर त्या ठिकाणी त्या मठाला गाडगे महाराज यांच्या नावाने जी संस्था नोंदणी झालेली आहे, नोंदणीकृत झाली आहे एकोणीसशे शहाऐंशी पासून, तर त्याच्या नावाने सातबारा मिळाला पाहिजे म्हणून अशी गेली अनेक वर्ष मागणी चालू आहे. दुसरी मागणी, धुळे महानगरपालिकेमध्ये राष्ट्रसंत गाडगे महाराजांचा पुतळा बसवला गेला पाहिजे, ती पण गेल्या अनेक वर्षापासून आहे. त्याच्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल संतोषी माता चौक येथील जे आवारामध्ये सन त्यांच्या वापरात असलेली जी जागा आहे जिच्यामध्ये पूर्ण अतिक्रमण झाले, झाडे झुडपे, त्या ठिकाणी सम्राट अशोक यांचे स्मारक झाले पाहिजे, ही आमची मागणी आहे. मागे सुद्धा आम्ही दोन महिन्यापासून तीन महिन्यापासून निवेदनं दिली, प्रशासनाने कुठली दखल घेतली नाही. शेवटी आम्ही आज छोटासा या ठिकाणी रस्त्यावर येऊन कायदेशीररित्या आमची मागणी प्रशासनासमोर मांडतो आहोत. आम्ही पोलीस प्रशासनाला पण निवेदन दिलं की आम्हाला या ठिकाणी या पद्धतीने निदर्शने करू द्या, हे सामाजिक प्रश्न आहे, राजकीय नाही आहे, पण पोलीस प्रशासनाने आम्हाला कुठली परवानगी दिली नाही. त्याच्यानंतर आम्ही शांततेच्या मार्गाने सगळ्या महिला भगिनी, सर्व समाज बांधव एकत्र येऊन या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देतोय की या ठिकाणी राष्ट्रसंत गाडगे महाराजांचं मठाला नाव देण्यात यावे, त्याच्यानंतर राष्ट्रसंत गाडगे महाराजांचा पुतळा पालिकेत बसवण्यात यावा, सम्राट अशोक यांचा पुतळा जो स्मारक आहे तो संतोषी माता चौकातल्या या ठिकाणी बसवण्यात यावा आणि सातबारा जो आहे तो तात्काळ करण्यात यावा, अन्यथा सहा डिसेंबर पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण आहे त्या दिवसापासून आम्ही आमरण उपोषण करणार आहोत आणि आमच्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास याला संपूर्ण प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. Social media आणि स्मार्टफोनमध्ये जग आपल्या मुठीत आलंय. अगदी छोट्या गावातील गुणवंतांना मोठी संधी मिळाली आहे. परंतु स्मार्टफोनच्या अतिरेकी वापरामुळे मानसिक समस्या निर्माण झाल्यात. त्यामुळे स्मार्टफोनचा वापर करा, परंतु मानसिक स्वास्थ्य घालवू नका, असा सल्ला मोटिवेशनल स्पीकर गौर गोपाल दास महाराज यांनी दिला आहे. जवाहर मेडिकल फाउंडेशन अण्णासाहेब चुडामण पाटील वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीने श्री अण्णासाहेब डॉक्टर भाईदास पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने गौर गोपालदासजी महाराज यांना व्याख्यानासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. जवाहर मेडिकल फाउंडेशन संचलित ए सी पी एम कॉलेजच्या मैदानावर झालेल्या व्याख्यानाच्या कार्यक्रमानंतर गौर गोपालदास यांची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेत गौर गोपालदासजी म्हणाले की, शारीरिक स्वास्थ्य बिघडलं तर आपण डॉक्टरांकडे जातो, त्यांच्या सल्ल्याने औषधोपचार करतो, शारीरिक व्याधी बऱ्या होतात, परंतु मानसिक स्वास्थ्य बिघडले तर काय? स्मार्टफोनमुळे जग जवळ आलंय. स्मार्टफोनच्या माध्यमातून सोशल मीडियाचा वापर होत आहे. सोशल मीडियाचा वापर गैर नाही. सोशल मीडिया आणि स्मार्टफोनमुळे अगदी छोट्यातील छोट्या गावांमध्ये तरुण तरुणींना त्यांचे कला कौशल्य दाखविण्याची संधी मिळाली. नव्या संधी त्यांना उपलब्ध होत आहेत. नवी क्षितिजे काबीज करीत आहेत. परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून तुलना होऊ लागली आहे. जे आपल्याकडे नाही ते मिळविण्यासाठी चढाओढ लागली आहे. योग्य अयोग्य मार्गाची निवड केली जाते. आपल्याकडे नाही याचं दुःख होतं, त्यातून मानसिक स्वास्थ्य बिघडतं. त्यामुळे स्मार्टफोनचा वापर करण्यात गैर नाही, परंतु तो वापरताना विवेक जागृत ठेवला पाहिजे. मानसिक स्वास्थ्य बिघडणार नाही याची काळजी घ्यावी, असंही गौर गोपालदास महाराज म्हणाले.
या कॉलेजच्या विद्यार्थ्यांशी आणि इतर जे उपस्थित होते त्यांच्याशी संवाद साधला आणि आयुष्य जगण्याची जी कला आहे याच्याबद्दल मी त्यांच्याशी बोलत होतो. आणि हे बोलताना मी त्यांना सांगत होतो की आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी असतात ज्या आपल्या हातात नसतात आणि आपण जो स्वतःला मनस्ताप करून घेतो तो याच्यासाठी करून घेतो की आपलं अटेन्शन, आपला फोकस त्या गोष्टींवर असतो. ज्या गोष्टी आपल्या हातात नाही त्या गोष्टी आपल्या मनात ठेवून काय उपयोग आहे. आणि मी त्यांना हे सांगत होतो की आपल्या हातात ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर फोकस करणं, त्याच्याकडे आपलं लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज संपूर्ण विश्वभरामध्ये लोकांचं मानसिक स्वास्थ्य फार बिघडत चाललेलं आहे. आपण डॉक्टरांकडे जाऊन आपला ताप, आपली डोकेदुखी, इतर जे शारीरिक रोग आहेत त्याच्यासाठी औषधं नक्कीच घेऊ शकतो, पण आपल्या मानसिक स्वास्थ्यासाठी आपण काय करतोय? सोशल मीडियामुळे ते आणखी जास्त झालेलं आहे. गावागावांमध्ये सोशल मीडिया पोहोचलेला आहे. स्मार्टफोन सगळ्यांकडे आहेत. तुम्ही सगळे स्मार्टफोनवरच हा व्हिडिओ काढता आहात, स्मार्टफोनवरच फोटो घेत आहात, स्मार्टफोनवरच हे, हे हा जो संवाद आहे तो रेकॉर्ड करत आहात. आणि स्मार्टफोन सगळीकडे आल्यामुळे, इंटरनेट सगळीकडे आल्यामुळे राष्ट्राचा विकास आणि उन्नती निश्चितच होत आहे. पण प्रत्येक गोष्टींबरोबर नफे असतात आणि तोटे देखील असतात.
आणि तोटा हा आहे की डिजिटल असल्यामुळे, सोशल मीडिया आल्यामुळे ज्याच्या ज्याचा ॲक्सेस आपल्याला नव्हता जगभराचा, तो आज आपल्याकडे आहे. आणि आपण आपल्या गावांमध्ये, आपल्या शहरांमध्ये आपल्या आयुष्याची तुलना त्यांच्या आयुष्याशी करायला लागलोय. आणि आपण आपल्याकडे काय आहे याच्यावर लक्ष देण्याऐवजी आपल्याकडे काय नाहीये याच्यावर लक्ष द्यायला लागलोय. आणि जर आपल्याकडे काय नाहीये त्याच्यावरच जर लक्ष जात राहिलं तर मानसिक स्वास्थ्य आणि संतुलन कसं चांगलं राहील? आणि म्हणून याच्यासाठी आपल्याला गावोगावी ठिकठिकाणी जाऊन सोशल मीडिया आवश्यक आहे, डिजिटल कनेक्शन आवश्यक आहे, त्याच्यामुळेच तर सगळं चालू आहे, त्याच्यामुळेच तरी एवढा विकास आणि प्रगती आहे. पण
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. डीजे वाजविण्यासाठी प्रशासनाने सहकार्याची भूमिका घेतल्यामुळे नियम व अटींचं पालन करूनच डीजे साऊंड वाजवा, असं आवाहन धुळे जिल्हा साऊंड डीजे चालक मालक संघटनेच्या वतीनं करण्यात आलं आहे. सध्या लग्नसराई सुरू झाली आहे. हळदीचे कार्यक्रम रात्री उशिरापर्यंत चालतात. थंडीचं प्रमाण वाढल्यामुळे लोक हळदीच्या दिवशी उशिरा नाचायला सुरुवात करतात. त्यामुळे काही ठिकाणी दहा वाजेची रात्रीची मर्यादा ओलांडून उशिरापर्यंत डीजे वाजविण्यात येत असल्याचं निदर्शनास आलं आहे. अशा प्रकारे डीजे साऊंड वाश उशिरापर्यंत वाजवू नये. आपल्याला मिळालेली सूट असून त्याचा गैरवापर करू नये. डीजे चालक मालकांनी नियम आणि अटींचं पालन करून प्रशासनाला सहकार्य करावं, असं आवाहन धुळे जिल्हा साऊंड डीजे चालक मालक संघटनेतर्फे विक्की चौधरी यांनी केलं आहे.
नमस्कार. धुळे शहरातील सर्व डीजे धारकांना महत्त्वाची सूचना. मित्रांनो, आत्ताच आपण बंदीच्या सावटातून बाहेर आलेलो आहेत. गणेश उत्सव दरम्यान किंवा नवरात्र उत्सव दरम्यान आपण कडकडीत बंदी पाहिलेली किंवा आपण आपल्या डोळ्याने बघितलेली. बंदी आल्यानंतर आपल्या व्यवसायावर काय परिणाम होतो हे आपल्याला चांगला माहिती. आता आपण जसं तसं जेमतेम सर्वांच्या प्रयत्नांनी, युनियनच्या प्रयत्नांनी व व्यावसायिकांच्या प्रयत्नांनी आपण डीजेला वाजवण्यासाठी सुरुवात केलेली किंवा आपल्याला प्रशासनाने थोडंफार सहकार्य केलंय, तर आपण त्याचा इतका अतिरेक करतोय म्हणजे वेळेचा आता कुठल्या डीजे धारकाला भानच राहिलेलं नाही. दहा वाजेपर्यंतचा टाइम आहे, ठीक आहे, थोडंफार वेळ आपण समजू शकतो. आता थंडीचा मोसम आहे, लोक जेवण वगैरे करून थोडंसं उशिरा नाचायला सुरुवात करतात, असो ती गोष्ट ठीक आहे, आपण समजू शकतो. परंतु कमीत कमी तुमचा आवाज तर कमी करा. अकरा वाजून जाता आकाशात शार्पी दिसताय, साडे अकरा वाजून जाता डीजेचा आवाज येतो. अरे कुठपर्यंत योग्य आहे? आती केली तर शंभर टक्के माती होईल.
नियमाचं पालन करा, थोडाफार वेळ ठीक आहे, समजू शकतो, प्रशासनही थोडंफार आपल्याला, पण ज्या ठिकाणी फोन आला किंवा गाडी आली आपला डीजे बंद झाला पाहिजे आणि आपला व्यवसायाचा आपल्याला भान राहिलं पाहिजे. आणि नागरिकांनाही माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही देखील आम्हाला सहकार्य करा, तुमच्यामुळे आमचा उदरनिर्वाह होतो, तुम्ही आम्हाला ऑर्डर देतात, तुमच्या घरातील लग्न कार्य असतील त्या ठिकाणी आम्ही डीजे वाजवतो, परंतु आम्हाला वेळेचं बंधन पाळणं खूप गरजेचं आहे. तुम्ही थोडा वेळ लवकर नाचायला सुरुवात करा, एवढी विनंती करतो. सर्व धुळे जिल्ह्यातील डीजे धारकांना कळकळीची विनंती देखील करतो डीजे युनियनच्या वतीने की तुम्ही टाइमाचे बंधन पाळा, पाळावेच लागेल, अति केली तर शंभर टक्के माती होणार. शाळा, कॉलेज आणि दवाखाने या ठिकाणी आपले आवाज कमी ठेवा. धन्यवाद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. यावर्षी पावसाने गरजेपेक्षा मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी केली. यामुळे सर्वत्र शेतीचं मोठं नुकसान झालंय. नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागला. मात्र याच पावसाने सर्व जलस्रोत तुडुंब भरले होते. धुळे शहराला पाणीपुरवठा करणारा शहराजवळील नकाने तलावही पावसाळ्यात दोन तीन वेळा ओव्हरफ्लो झाला. तलाव एवढा मोठ्या जलसाठ्याने तुडुंब भरला आहे की आता हिवाळ्याचा नोव्हेंबर हा पहिला महिना संपत आला तरीही तलाव तुडुंब भरलेल्या अवस्थेत आहे. एवढंच नव्हे तर तलावाच्या सांडव्यावरून ओव्हरफ्लो होत असलेलं पाणी आजही वाहताना दिसतंय. असं असलं तरी धुळेकरांना मात्र चार आठ दिवसांआड पाणी पुरवठा केला जातो, हे शल्य तलावातील पाणीसाठा पाहून निश्चितच मनाला बोचतं.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.